नमस्कार, आगळी वेगळी रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण इथे बघत आहे शिळ्या चपातीपासून मस्त अशी कुरकुरीत भजी. बघा, रात्रीची शिळी पोळी असेल तर ती वाया न जाता त्याचे मस्त असे कुरकुरीत भजी बनवून खाऊ शकतो. झटपट असे बनवून तयार होतात आणि चवीला तर खूप जबरदस्त अशी लागतात. तर यापूर्वी मी शिळ्या चपातीपासून चिवडा कसा बनवायचा हा व्हिडिओसुद्धा ऑलरेडी पोस्ट केला आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही जाऊन नक्की तिथे बघा. आणि सकाळच्या घाई गडबडीच्या वेळेस पटकन बनवून तयारसुद्धा होतात. यासोबत शेजवान चटणी, टोमॅटो सॉस, हिरवी चटणी कशासोबतसुद्धा तुम्ही खाऊ शकता. चला तर मग आपण या रेसिपीकडे वळूया. पण तुम्हाला काय करायचं, व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे, कुठे स्किप करू नका. स्किप करून बघितला तुमचीसुद्धा ही शिळ्या चपातीपासून कुरकुरीत अशी छान भजी होतील नाही. व्हिडिओ संपूर्ण बघा. आणि तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन हिट करून ऑल सिलेक्ट करा. चला तर मग कुरकुरीत अशी भजी बनवायला सुरुवात करूया. शिळ्या चपातीची भजी करण्यासाठीचे साहित्य पाहूया. तर इथं माझ्याकडे रात्रीची उरलेली शिळी पोळी आहे, तुम्ही बघू शकता. आणखी यामध्ये अर्धी चपाती आहे, तर ही टोटल दीड चपाती आहे. दोन मध्यम आकाराचे उभे पातळ चिरून घेतलेले कांदे आहे, एक कांडी लसूण तो सुद्धा बारीक कट करून घेतला, किंवा मग तुम्ही लसूण ठेचून सुद्धा घेऊ शकता. दोन चमचे तांदळाचं पीठ आहे, चवीनुसार मीठ लागेल. इथं अर्धी वाटी बेसन पीठ आहे, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, एक चमचा धनेपूड आहे. माझ्याकडे कोथिंबीर नव्हती म्हणून मी धनेपूड वापरली. तुमच्याकडे कोथिंबीर असली तर तुम्ही कोथिंबीर घालू शकता. अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा इथं ओवा घेतला. आता सगळ्यात अगोदर आपल्याला ही चपाती हलकीशी तव्यावरती भाजून घ्यायची आहे. आता इथे गॅसवर तवा गरम करण्यासाठी ठेवला आहे. यामध्ये पोळी घालून घ्यायची आहे. तर इथं पोळीला मी व्यवस्थित असं तेल लावलं, तुम्ही बघू शकता दोन्ही बाजूला मी तेल लावून घेतलं. आता ही व्यवस्थित शेकून घ्यायची तव्यावरती. आणि तुम्ही बघू शकता दोन्ही साईडने मी मस्त अशी ही चपाती शेकून घेतली. या चपातीला व्यवस्थित असं तेल लावून छान अशी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता इथं मस्त ही कुरकुरीत झाली आहे. तर याचप्रमाणे बाकीची अर्धी चपातीसुद्धा मी शेकून घेतली. बघा मस्त हलकीशी कडकसुद्धा झाली. आता बघा इथे मी छान कुरकुरीत पोळी भाजून घेतली आणि त्याचे तुकडेसुद्धा करून घेतली. बघा छान याप्रमाणे तोडून घेतली, मस्त अशी कुरकुरीत झाली आहे पोळी. हलकीशी तेल लावून मस्त अशी तव्यावरती शेकली, कडक बनते. आणि नंतर मग त्याचे असे थंड झाल्यावर तुकडे करायचे. आता यामध्ये कांदा घालून घ्यायचा.
आणि इथे मी एक कांडी लसूण वापरला, याचा फ्लेवर या भज्यामध्ये छान उतरेल म्हणून. दोन चमचे तांदळाचं पीठ, चवीनुसार मीठ हे सुद्धा घालून घेते. इथे हे सुके मसाले घालून घेते आणि अर्धी वाटी बेसन पीठ आहे हे सुद्धा यामध्ये घालून घेते. आधी हे मिश्रण आपल्याला सुकंच मिसळून घ्यायचं यामध्ये. बघा मी इथं व्यवस्थित हे सुकं मिश्रण मिसळून घेतलं. आता यामध्ये थोडंच पाणी घालायचं आहे आणि एकजीव करून घ्यायचं मस्त असं. जेवढं लागेल तेवढंच पाणी घालायचं, जास्त पाणी घालू नका. बघा इथं मी हे मिश्रण व्यवस्थित पाणी घालून एकजीव करून घेतलं. यामध्ये दोन ते तीनच चमचे पाणी लागलं. बघा असंच हे करून घ्यायचं एकदम कोरडं, जास्त पाणी घालू नका. जास्त जर पाणी घातलं तर भजे व्यवस्थित येतील नाही. तुम्ही बघू शकता छान असे असं भजा केला जातो याचा. बघा फक्त फार तळायला दोन तीन चमचेच पाणी लागते. चला तर इथं हे भज्याचं मिश्रण रेडी आहे. तर तळण्यासाठी तेल गरम करायला घ्यायचं आहे. आता इथे भजे तळण्यासाठी गॅसवर तेल गरम करायला ठेवलं आहे. बघा इथं व्यवस्थित असं कडकडीत तेल गरम करून घेतलं मी. तर गॅस मंद आचेवर करून घ्यायचा आणि यामध्ये एक एक करून अशी भजी सोडून घ्यायची. छान कुरकुरीत होतात ही भजी आणि खायलासुद्धा टेस्टी लागतात. जेवढे यामध्ये मावतील तेवढे भजी सोडून घ्यायची. बघा मी यामध्ये भजी सोडून घेतली आहे. गॅस मंद आचेवर करायचा आणि छान ही भजी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची. तुम्ही बघू शकता मस्त अशी तळल्या जात आहे. तर आपल्याला एक बाजू फक्त एक दीड मिनिटासाठीच तळून घ्यायची आहे. छान अशी कुरकुरीत होतात. आता पलटी करून घेऊया. बघा मस्त असे सोनेरी रंगावर छान ही भजी खरपूस तळून घ्यायची. जोवर कुरकुरीत होत नाही तोवर ही तळून घ्यायची. पुरेसा वेळ जाऊ द्यायचा. आणि तुम्ही बघू शकता काय रंग आलाय सुरेख. बघा मस्त अशी कुरकुरीत झाली आहे. बघा संपूर्ण तेल नितळून घेऊया. क्या बात आहे, एकदम असं कुरकुरीत झाले. बघा किती छान दिसतंय. आता याचप्रमाणे सगळी भजी तळून घ्यायची. तर इथं आपले सगळे भजे बनवून तयार आहेत. तुम्ही बघू शकता मस्त अशी कुरकुरीत झाली आहे आणि खायला तर जबरदस्त लागतात, खूप टेस्टी झाली आहे. तर हे आपण शेजवान चटणी किंवा टोमॅटो सॉस, एखादी हिरवी चटणी यासोबत खाऊ शकता. चवीला असे जबरदस्त लागतात आणि कुरकुरीतसुद्धा होतात. बघा इथं छान अशी तुम्ही बघू शकता, क्या बात आहे, मस्त असा कुरकुरीत आवाज येत आहे. तुम्हाला मी एक खाऊनसुद्धा दाखवते बघा.
क्या बात आहे, एकदम जबरदस्त अशी झाली आहे. तुम्हीसुद्धा ही रेसिपी एकदा नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा की रेसिपी कशी वाटली ते. तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड किंवा फॅमिलीसोबत शेअर करायला विसरू नका. तसेच आगळी वेगळी रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन हिट करून ऑल सिलेक्ट करा, ज्याने का होईल मी छान छान रेसिपी अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. आज वेळात वेळ काढून तुम्ही ही संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. अशीच छान छान रेसिपी तुम्हीसुद्धा बनवून खात जा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.